सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण एकत्र सर्वजण राहतो, आपल्या घरात खूप सारी माणसं आहेत, अगदी प्रेमाने राहतो, परंतु त्यातलीच एखादी व्यक्ती अशी असते की ती व्यक्ती आपल्याला नेहमी भांडते आपल्याशी, किंवा ती व्यक्ती आपल्याला नेहमी काही ना काहीतरी त्रास देते. ती व्यक्ती आपल्याशी बोलूनसुद्धा कुठेतरी आपल्यापासून लांब असते. तिच्या मनात आपल्याविषयी काहीतरी वेगळंच असतं. आपल्याला नेहमी त्रास कसा व्हावा किंवा आपल्याला रोखून टोकून कसं बोलता येईल ह्या विचारातच ती व्यक्ती नेहमी असेल, किंवा ती व्यक्ती आपल्याला टार्गेट करते, टोमणे मारते किंवा आपल्या प्रगतीकडे त्या व्यक्तीला पाहवत नाही. अशी व्यक्ती तुमच्यासुद्धा घरात आहे. तुम्हाला नेहमी त्या व्यक्तीचा त्रास होतो, तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला सुटकारा कसा मिळणार आहे किंवा त्या व्यक्तीची जी वृत्ती आहे, ही वृत्ती शत्रूची जी वृत्ती आहे, ही शत्रुता किंवा शत्रूची वृत्ती दूर करण्याचं काम आजचा उपाय करणार आहे. बघा, कुठल्याही व्यक्तीला कधीही त्रास देऊ नका, अगदी ती जवळची असू द्या किंवा बाहेरची असू द्या. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला आपण विनाकारणातनं त्रास देतो त्यावेळेला त्या व्यक्तीची तळमळाट तळतळाट आपल्याला नेहमी लागत असते. त्यामुळे कधीही कुणाला विनाकारणाने त्रास देऊ नका, कुणाला टार्गेट करू नका. काही व्यक्ती अशा असतात की त्या समोरच्या व्यक्तीला शिव्या श्राप ह्या सर्व काही देत असतात, परंतु त्या सर्व शिव्या श्राप आपल्या स्वतःला सुद्धा लागत असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी करत असताना नक्की सावध राहा. आता हा जो उपाय आहे, ती व्यक्ती जी समोरची तुम्हाला अतिशय त्रास देते, तुम्हाला भांडते, अशा व्यक्तीची वृत्ती चेंज करायची आहे. काय करायचं आहे सांगताय का? बाजारात जायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा मस्त छानपैकी लिंबू आणायचा आहे, स्वच्छ धुवायचा, पुसायचा, त्याच्यावर काळ्या रंगाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. जी व्यक्ती तुम्हाला अतिशय त्रास देते, भांडते, शिवाशाप करते, तुम्हाला टार्गेट करते, तुम्हाला टोमणे देते, अशी तुमची घरातलीच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. काळ्या रंगाच्या पेनाने लिहायचं आहे आणि काळ्या रंगाचाच आपल्याला कपडा सुद्धा लागणार आहे. आता काळ्या रंगाचाच का, तर एखादी गोष्ट आपल्यापासून आपल्याला त्रास होत, एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होत असेल आणि ती गोष्ट आपल्यापासून दूर करायची असेल, म्हणजे त्रास आपल्यापासून लांब करायचा असेल, तर त्यासाठी काळ्या रंगाचा कपडा किंवा पेन वापरणं खूप गरजेचं असतं. आता काय करायचं आहे, काळ्या रंगाच्या कपड्या तुम्हाला लागणार आहे, त्याचबरोबर एक तार किंवा खिळा जो लोखंडाचा असेल तो सुद्धा लागणार आहे. आता तो लिंबू जो घ्यायचा आहे तो स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. ती जी व्यक्ती आपल्या घरातच असेल तर कळत न कळत त्याच्या बॉडीला हा लिंबू टच झाला पाहिजे. अगदीच राहत नसेल आणि ती व्यक्ती तुमच्या घरातच राहत असेल, परंतु त्या व्यक्तीला तुम्हाला काही तो लिंबू टच करता आला नाही, परंतु त्याचे काही कपडे असतील, काही वस्तू असेल, त्या संपर्कात तो नेहमी येत असेल, त्याची गादी असेल, त्याची बेडशीट असेल, जे पण काही असेल त्या वस्तूला हा लिंबू नक्की टच करून घ्या. त्याच्यावर तुम्ही नाव लिहिलेलं आहे, लिंबू टच झालेला आहे. आता तुम्ही जो काही लिंबू घेतलेला आहे त्या लिंबूला तुम्हाला तार किंवा जो खिळा घेतलेला आहे लोखंडाचा तो तुम्हाला आरपार काढायचा आहे. हे सर्व काम करत असताना तुम्ही एकांतात राहा, लिंबूला खिळा किंवा तार काढताना एकांतात राहा आणि आरपार निघेल ह्याची काळजी घ्या. आता हा जो लिंबू आहे तुम्हाला काळ्या रंगाच्या कपड्यात घ्यायचा आहे. आता बांधून घेतला की तो कपडा कपड्यात बांधलेला लिंबू तुमच्याजवळ 24 तास राहील ह्याची काळजी घ्या. 24 तासात हा लिंबू तुम्ही कुठेही बाहेर सुनसान जागेत जा आणि ह्या कापडातील लिंबू काढा आणि काढत असताना हातात ठेवून तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे, सर्व शत्रू नाशाय स्वाहा, सर्व शत्रू नाशाय स्वाहा असा 21 वेळेला मंत्र म्हणायचा आहे. आणि बघा, त्या व्यक्तीची जी वृत्ती आहे तुम्हाला त्रास देण्याची, तुमच्याशी भांडण्याची, ही वृत्ती नक्कीच कमी होईल. कारण हा जो उपाय आहे हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे आणि ज्यांनी कोणी केला असेल त्यांनी नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा की तुम्ही हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव आलेला आहे. त्या व्यक्तीला तुम्हाला कुठल्याही प्रकारची इजा पोचवायची नाही, तर तुम्हाला त्याची वृत्ती बदलून घ्यायची आहे या उपायाने. नक्कीच ते व्यक्ती तुमच्याशी भांडण्याचं सोडून नक्कीच तुमच्याशी प्रेमाने वागेल. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे बघा, तर हा उपाय तुम्हाला शनिवारी किंवा अमावास्या किंवा पौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. त्याने तुम्ही केलेला जो उपाय आहे नक्कीच तुम्हाला त्या उपायाचा फरक जाणून येईल. आणि बघा, हा ज्या वेळेला तुम्ही उपाय करता त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला हा लिंबू बाहेर एकदम कचऱ्यात किंवा कुठल्याही कचराकुंडीत टाकला तरीही चालेल, परंतु घरात येताना स्वच्छ हातपाय धुवा. ह्या उपायाने सर्व तुम्हाला त्रास देणारे ज्या काही व्यक्ती आहेत त्या नक्कीच त्रास देण्याचं कमी करतील आणि तुमचं भांडण हे प्रेमात बदलेल. आता हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.